नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार गावरान कोंबडीचं झणझणीत असं चिकन, टेस्टला खूपच भारी आणि गावरान पद्धतीने. तर चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला इथे एक पाव चिकन घ्यायचं आहे. हे गावरान कोंबडीचं चिकन आहे मंडळी. आणि त्यानंतर आपल्याला दोन मोठे कांदे असे लंब्या लंबे लंबे कापून घ्यायचे आहे. एक वाटी खोबऱ्याचं किस घ्यायचं आहे, थोडंसं खसखस घ्यायचं आहे, दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, थोडासा लसण घ्या, कढीपत्ता आणि त्यानंतर दोन तीन मिरे आणि लोंग आणि विलायची बिलकुल विसरू नका घ्यायला. तर पटकन असा तवा ठेवा आणि तव्यावर एक चम्मच तेल टाका आणि जे आपण खसखस घेतलेलं होतं ते आपल्याला इथे टाकून द्यायचं आहे. मंडळी, खसखस तुम्ही नक्की यूज करा भाजीमध्ये, कारण की आणि ग्रेव्ही खूप छान बनते आणि घट्टसुद्धा होते, त्यामुळे तुम्ही बिलकुल विसरू नका खसखस घ्यायसाठी. तर अशा प्रकारे भाजल्यानंतर त्यावर आपण आता खोबऱ्याचं किस टाकून घेऊया. तुम्ही डायरेक्ट गॅसवर खोबरंसुद्धा जाळलं तरी चालेल, खूप छान टेस्ट येते. पण मी इथे थोडंसं किसून घेतलेलं आहे आणि त्यानंतर तव्यावर असं टाकून घेतलेलं आहे. तर तव्यावर टाकल्यानंतर मंडळी तुम्हाला थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे जोपर्यंत कलर चेंज होत नाही. तर बघा इथे आपला कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर आपल्याला पटकन असं तव्यावरून काढून घ्यायचं आहे. तशाच प्रकारे आपल्याला कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि चुटकीला हमेशा सपोर्ट करत राहा, कारण की चुटकीला खूप इंटरेस्ट आहे असे व्हिडिओ बनवण्यात आणि रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्यात. तर नक्की सबस्क्राईब करा बरं मंडळी. तर त्यानंतर आपण आता इथे कांदासुद्धा टाकून घेतलेला आहे. कांद्यालासुद्धा लालसर होईपर्यंत छान असं भाजून घ्या. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, थोडासा लसूणसुद्धा भाजून घ्यायचा आहे, कारण की एक सोबत आपण सर्व हे पेस्ट बनवणार आहे, त्यामुळे आपल्याला लसणाला सुद्धा थोडंसं भाजून घ्यायचं आहे. इथे मी चार ते पाच मिरेसुद्धा ॲड केलेले आहे, कारण की मिऱ्यांनी खूप छान अशी भाजीला टेस्ट येते. तर बघा मंडळी, आपला मसाला पूर्णपणे भाजून तयार झालेला आहे. आता पटकन आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे आणि पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यात टाका आणि थोडंसं पाणीसुद्धा ॲड करा, कारण की थोडासा पतला आपल्याला पाहिजे ना रस्सा, त्यामुळे थोडंसं पाणी ॲड करा. तर इथे कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची आपल्याला ॲड करायची आहे आणि त्यानंतर हलकंसं पाणी टाकून आपल्याला पटकन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईकसुद्धा करा बरं. तर आपण बघा मंडळी, या ठिकाणी आपलं पेस्ट बनवून तयार झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा पेस्ट असं तयार करा. त्यानंतर आपल्याला इथे दोन माप तेल टाकायचं आहे. तुम्ही तुमच्यानुसार टाकू शकता कमी जास्त. तर इथे मी दोन माप तेल टाकलेलं आहे. गंज गंज ठेवला आणि तेल टाकलं. त्यानंतर मी इथे मोहरी ॲड केलेली आहे थोडीशी आणि तेजपत्ता टाकायचा आहे. आणि जेही आपण खडे मसाले घेतलेले होते, लोंग, मिरे, विलायची हे आपल्याला या याच ठिकाणी आपल्याला तेलात टाकून घ्यायचे आहे, कारण की छान अशी मस्त टेस्ट येणार तेलात होणार तर. त्यानंतर मी थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे आणि एक हिरवी मिरची तोडून ठेव तोडून टाकलेली आहे, कारण की जर तुम्ही सगळी मिरची टाकणार तर ते फुटणार आणि अंगावर उडणार, त्यामुळे तुम्हाला काळजीपूर्वक मिरचीला थोडंसं कट लावून टाकायचं आहे. त्यानंतर आपण जो जे पेस्ट बनवली होती, जो मसाला बनवला होता तो सुद्धा आपल्याला गंजात इथे ॲड करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही चिकन किंवा गावरान कोंबडीचं चिकन बनवणार तर नक्की हंड्रेड पर्सेंट खूप छान टेस्ट येणार. तर त्यासाठी मंडळी तुम्हाला अशी ही प्रोसेस पूर्ण फॉलो करायची आहे. त्यानंतर मीठ टाका तुमच्या चवीनुसार. मी थोडासा इथे हिंगसुद्धा टाकत आहे, तुम्हीसुद्धा टाका, कारण की हिंगाने खूप छान अशी चव येते, त्यामुळे हिंग टाकायला बिलकुल विसरू नका. तर बघा मंडळी, आता आपल्याला या मसाल्यातून तेल सुटेपर्यंत पूर्ण मसाला होऊ द्यायचा आहे. तर बघा इथे मसाला झालेला आहे आपला आणि आता आपल्याला याच्यात आपले मसाले ॲड करायचे आहे. तर इथे मी चवीनुसार तिखट टाकलेला आहे, त्यानंतर थोडीशी हळदसुद्धा टाकणार आहे. बघा इथे हळदसुद्धा टाकलेली आहे. हे मसाले तुम्ही तुमच्यानुसार टाकू शकता. तर बघा इथे अजून मी थोडासा लाल तिखट टाकलेला आहे, जे की आम्ही घरी बनवलेला आहे. आणि त्यानंतर जिरं पावडर टाकलेला आहे, थोडासा आपल्याला धनिया पावडर टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गरम मसाला आणि चिकन मसाला हे दोन ॲड करायचे आहे या ठिकाणी. तर बघा मंडळी, दोन्ही मसाले मी इथे ॲड केलेले आहे आणि त्यानंतर पटकन असं आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे चम्मचनी आणि थोडंसं पाणी टाकून अजून होऊ द्यायचं आहे. तर हे पूर्ण झाल्यानंतर आपल्याला यामध्ये चिकन ॲड करायचं आहे. तर बघा मंडळी, आपला मसाला अशा प्रकारे झाल्यानंतर आपल्याला यात चिकन टाकून घ्यायचं आहे. आपण बिलकुलही चिकनला बॉईल केलेलं नाही आहे किंवा त्याला शिजून घेतलेलं नाही आहे, काहीच काहीच करायचं काम नाही. अवघ्या दहा मिनिटात ही रेसिपी तुमची बनवून तयार होणार. कारण की मंडळी खूप जण तुम्ही पाहत असाल आधी चिकनला शिजून घेतात आणि त्यानंतर मसाल्यात टाकतात, तर ती प्रोसेस थोडीशी लंबी होते, त्यामुळे आपल्याला थोडा टाईम लागतो. पण या ठिकाणी तुम्हाला बिलकुल टाईम लागणार नाही, यामध्येच तुम्हाला चिकन टाकायचं आहे आणि यामध्येच मसालासुद्धा शिजून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही करणार तर बिलकुल तुमचा टाईम वेस्ट जाणार नाही. तर बघा मंडळी, आता आपण या ठिकाणी थोडंसं झाकून ठेवलेलं होतं आणि पाच ते दहा मिनिट असं चिकनला होऊ दिलं आहे तेलामध्ये. तर बघा पूर्ण तेल असं सुटलेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी गरम पाणी ॲड करू शकता किंवा थंड थंड जरी केलं तरी चालेल. तर बघा मी इथे एक पावाच्या नुसार पाणी ॲड केलेलं आहे. मी पूर्ण गंजभर पाणी केलेलं नाही, कारण की माझं चिकन कमी आहे थोडंसं, त्यामुळे मी एक पावानुसार इथे पाणी टाकलेलं आहे. तर बघा मंडळी, आता अशा ठि अशा प्रकारे आपल्याला चिकनमध्ये पाणी टाकल्यानंतर थोडंसं पंधरा ते वीस मिनिट छान असं शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर अजून चेक करायचं आहे. तर बघा मंडळी, आपल्या भाजीचा कलर किती मस्त आलेला आहे आणि किती सुंदर दिसतसुद्धा आहे. तर त्यानंतर बघा आता आपलं अर्ध शिजलेलं आहे चिकन. त्यानंतर अशा प्रकारे कोथिंबीर टाकून घ्यायची आणि त्यानंतर अजून दहा मिनटं होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपण आपल्या प्लेटमध्ये टाकायचं. तर बघा मंडळी, आपलं चिकन शिजून एकदम तयार आहे.
तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. आणि चुटकीला सपोर्ट करायला बिलकुल विसरू नका. एक लाईक आणि सबस्क्राईब करून द्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी.